नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळी बिरेश्वर शाखेत मयत सभासदांच्या वारसदारास सभासद कल्याण निधीचे वाटप. कोगनोळी येथील सहकार क्षेत्रात अग्रणी अग्रणी असणाऱ्या श्री बिरेश्वर कोऑपरेटिव्ह सोसायटी एक्संबा शाखा कोगनोळी यांच्या वतीने सभासद कल्याण निधी अंतर्गत अमूल्या फायनान्समधून देण्यात आलेल्या कर्जदारास तीस हजार रुपयांच्या निधीचे वाटप शाखा चेअरमन कुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेच्या अमूल्य कर्जदार श्रीमती सविता बबन लोहार, राहणार हलसिद्धनाथ नगर, कोगनोळी यांचे आकस्मिक निधन झाले असून त्यांच्या वारसदार ओंकार बबन लोहार मुलगा यांना संस्थेकडून सभासद कल्याण निधीतून तीस हजार रुपये इतकी मदत रक्कम वितरित करण्यात आली. यावेळी शाखेचे चेअरमन कुमार राजगोंडा पाटील, संचालक शिवगोंडा पाटील, संचालक अरुण पाटील काका, रामचंद्र कोळी, विलास नाईक, शकील नाईकवाडे व शाखा कर्मचारी उपस्थित होते. सभासद कल्याण निधी निराधार कुटुंबाला तात्काळ मंजूर केल्याबद्दल जोल्ले उद्योग समूहाचे संस्थापक माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले व सहसंस्थापिका आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांच्याबद्दल लोहार कुटुंबियांच्याकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. तर संस्थेचे शाखा चेअरमन कुमार पाटील बोलताना म्हणाले की, माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या माध्यमातून कोगनोळी व परिसरातील अनेक सर्वसामान्य जनतेला मदतीचा हात दिलेला आहे. सामाजिक शैक्षणिक कार्यात नेहमी जोल्ले दाम्पत्य पुढाकारामध्ये असते. त्यामुळे जोल्ले दाम्पत्यांचे दातृत्व हे एक उत्तम उदाहरण असल्याचे यावेळी त्यांनी प्रतिपादन केले. या निधी वाटप समारंभास मुख्य शाखेचे संचालक मंडळ, मुख्य शाखेचे अधिकारी वर्ग उपस्थित होते. शेवटी शाखा व्यवस्थापक उमेश पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण.
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, कर्नूर फाटा.